अरे, तू अजून इथेच आहेस? कोण वाचतंय आता तुला? बघ, मी किती व्यस्त असतो. माझ्याकडे बातम्या आहेत, गाणी आहेत, चित्रपट आहेत, गेम्स आहेत, सगळं काही आहे एका क्लिकवर.
मी लोकांना विचार करण्याची जागा देतो. मी त्यांना स्वतःसोबत वेळ घालवायला शिकवतो, जिथे ते कल्पना करू शकतात, स्वप्न पाहू शकतात आणि त्यांच्या विचारांमध्ये हरवून जाऊ शकतात. तू त्यांना जगाशी जोडतोस, पण मी त्यांना त्यांच्या स्वतःच्या अंतर्मनाशी जोडतो.
पण मी त्यांना तत्काळ समाधान देतो. मला काही सेकंदात कोणतीही माहिती मिळते.
ते खरे आहे, पण मी त्यांना धीराने शिकवतो. माझ्या प्रत्येक पानावर त्यांना नवीन दृष्टिकोन मिळतो, ज्यामुळे त्यांचे आयुष्य समृद्ध होते. तू माहिती देतोस, पण मी त्यांना ज्ञान आणि शहाणपण देतो, जे त्यांच्यासोबत आयुष्यभर राहते.
कदाचित आपण दोघेही आवश्यक आहोत. तू लोकांना मुळांपासून जोडतोस आणि मी त्यांना भविष्याकडे नेतो.
बरोबर. जो व्यक्ती आपल्या जीवनात शांतता, ज्ञान आणि नवीनता यांचा योग्य मेळ घालतो, तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. तंत्रज्ञान आवश्यक आहे, पण आत्मिक वाढीसाठी पुस्तकेही तेवढीच महत्त्वाची आहेत.
माफ करा कादंबरीताई, मी मनोरंजन देतो, माहितीही देतो, पण खरं सांगायचं तर तुमच्यासारखं ज्ञान आणि आत्मानंद देणं माझ्या हातात नाही.